नमस्कार, आपण पाहत आहात Jansabha TV. गेल्या 13 वर्षांची अखंड परंपरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी जनसभा टीव्हीला सबस्क्राईब करा.
माजी आमदार बाळाराम पाटील यांना राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते उत्कृष्ट भाषण पुरस्कार मिळाल्याबद्दल शेतकरी कामगार पक्ष खारघरच्या वतीने बाळाराम पाटील यांचा नागरी सत्कार करण्यात आला. या सत्कार समारंभासाठी काँग्रेसचे खासदार चंद्रकांत हंडोरे आणि शिवसेना आमदार सचिन अहिर उपस्थित होते. त्याचबरोबर महाविकास आघाडीतील पनवेल तालुक्यातील सर्वपक्षीय पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी बाळाराम पाटील साहेब यांच्या अर्धांगिनी आदरणीय सौभाग्यवती राजश्रीताई पाटील यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की आसनस्थ व्हावं. यानंतर कामगार नेते आणि विधान परिषदेचे सदस्य आदरणीय आमदार सचिन भाऊ अहिर यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो जगदीश घरत आणि अजित अडसुळे यांना. मावळ लोकसभा मतदारसंघाचे निरीक्षक तथा संघटक शिवसेना माननीय श्री संजोग वाघेरे साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो अशोक गिरणकर आणि जयेश कांबळे यांना. यानंतर बौद्ध धर्म प्रचारक आदरणीय भंतेजी महेंद्र बोधी थेरो, आता तुम्ही जरा बाजूला व्हा, मला हे नाही करायचं. महेंद्र बोधी थेरो यांचं स्वागत करण्यासाठी आमंत्रित करतो माननीय प्रतीक ढोबळे आणि जीवन ठाकूर यांना. यानंतर शिवसेनेचे सल्लागार, यानंतर जयंत म्हात्रे साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो माननीय बिलाल पटेल आणि माननीय यानंतर माननीय कॅप्टन कलावत यांचे आहे की आपण कॅप्टन कलावत यांचं स्वागत करावं.
त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेल्या माननीय लीना गरड शिवसेनेच्या नेत्या यांचंही स्वागत तेजस्विनी घरत आणि दीक्षा जाधव यांनी करावं अशी त्यांना विनंती आहे. यांचंही स्वागत तेजस्विनीताई आणि दीक्षाताई तुम्ही दोघींनी करावं अशी विनंती आहे. आणि आपला वेळ न घेता लगेचच या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी आमंत्रित करतो शेतकरी कामगार पक्षाचे पनवेल विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष आणि पनवेल पंचायत समितीचे माजी सभापती सन्माननीय काशीनाथ पाटील साहेब यांना जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया माननीय काशीनाथ पाटील साहेब यांचं.
कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी साहेबांच्या सत्काराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या सोहळ्यासाठी उपस्थित काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आदरणीय खासदार चंद्रकांत हंडोरे साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित शिवसेनेचे आमदार सचिन भाऊ अहिर, या ठिकाणी मावळचे संघटक आमचे सहकारी आदरणीय संजोगजी वाघेरे साहेब, सत्कार मूर्ती आदरणीय बाळाराम पाटील साहेब, या ठिकाणी उपस्थित पनवेल उरण महाविकास आघाडीचे आमचे नेते आदरणीय बबनदादा पाटील, या ठिकाणी उपस्थित आदरणीय काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आदरणीय कलावत साहेब, या ठिकाणी उपस्थित व्यासपीठावर असणारे पंथीजी
खरा, पण त्या करामागचा खरा सूत्रधार कोण आहे ना तेही लोकांना कळलं पाहिजे. कारण या ठिकाणी पनवेलमध्ये जनतेवर हा अन्यायकारक कर लादण्याचं काम इथल्या स्थानिक आमदारानं केलंय हे या ठिकाणी प्रामुख्याने नमूद केलं पाहिजे. कारण या आमदारानं त्या कराला समर्थन दिलं आणि म्हणूनच माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की हा मेसेज सगळ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे की आपल्यावर जिजिया करासारखा जाचक कर लादण्याचं काम या स्थानिक आमदारानं केलंय, त्याला या निवडणुकीमध्ये आता घरात बसवण्याची वेळ आलेली आहे. तुम्ही तयार आहात का त्याकरता? येस. यानंतर आपण वळतोय मुख्य कार्यक्रमाकडे. आज बाळाराम पाटील साहेब यांनी आजपर्यंत राजकीय जीवनामध्ये काय काय कामं केली, सामाजिक सेवा केली याबाबत प्रास्ताविकामध्ये काशीनाथ पाटील साहेब आपण आढावा घेतला आणि त्यामुळेच आदरणीय आमदार बाळाराम पाटील साहेब विधान परिषदेमध्ये आमदार म्हणून रुजू झाले आणि त्या ठिकाणी राहून त्यांनी ज्या पद्धतीनं आपल्या विधानसभा मतदारसंघातल्या आपल्या मतदारसंघातल्या समस्या ज्या मांडल्या त्यामुळे आणि त्या प्रभावीपणे मांडल्या, त्यामुळेच महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या शुभ हस्ते त्यांना उत्कृष्ट भाषण पुरस्कार मिळाला. मी आदरणीय सचिन भाऊंनाही विनंती करतो की आपण ही आदरणीय बाळाराम पाटील साहेब यांना सन्मानित करावं.
ज्यांनी उभी हयात समाज सेवेसाठी खर्ची घातली आणि शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी असं दत्तात्रय पाटील अर्थात आदरणीय दत्तूशेठ यांचा सुपुत्र म्हणून ज्यांनी आपलं नाव लौकिक केला ते आदरणीय आमदार बाळाराम पाटील साहेब यांचा सत्कार या ठिकाणी केला जातो आहे. आदरणीय सचिन भाऊ अहिर यांच्या शुभ हस्ते आदरणीय आमदार बाळाराम पाटील साहेब यांना छत्रपतींची प्रतिमा दिली जात आहे. आदरणीय भंतेजींच्या हस्ते आदरणीय बाळाराम पाटील साहेब यांचा सत्कार केला जातो आहे. यानंतर मी आदरणीय आमदार सचिन भाऊ अहिर, त्याचबरोबर संघटक शिवसेना आदरणीय श्री संजोग वाघिरे पाटील आणि आदरणीय बबन दादा यांना लीनाताईंना विनंती करतो की त्यांनी कृपया पुढे यावं. शिवसेनेच्या वतीनं लीनाताई सुद्धा या स्वागत सत्कार समारंभामध्ये सहभागी होतील. पण करून आदरणीय आमदार बाळाराम पाटील साहेब यांना सन्मानित केलं जात आहे. माजी सैनिक सामाजिक संघटनेचा उल्लेख केलेला आहे, त्याची उद्घोषणा करीन, यथावकाश उद्घोषणा करीन, तेव्हा कृपया कोणीही वर येण्याचा प्रयत्न करू नका. रक्षण केले त्या सैनिकांसाठी एकदा जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे.
वादन करून आजच्या या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती तुम्हा आपल्या सर्वांना प्रेरणा देणारे आदरणीय बाळाराम पाटील साहेब आणि खऱ्या अर्थाने ज्यांनी सामाजिक भान ठेवून निव्वळ ती चळवळ चळवळ म्हणून नाही परंतु आपल्या कृतीतून करून दाखवली ते भवन आज पूर्ण राज्याच्या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये दिसत आहेत असे माजी मंत्री माननीय खासदार आदरणीय चंद्रकांत हंडोरे साहेब, माझ्यावर आलेले माझे सर्व सहकारी संजोग वाघेरेजी असतील, बबनदादा असतील, आमच्या ताई आहेत, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित असलेले काँग्रेस पक्षाचे शेकापचे आणि विशेषतः बाळाराम पाटील साहेबांवरती प्रेम करणारे तमाम सर्व मान्यवर, उपस्थित असलेले तमाम वेगवेगळे पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू भगिनी, माध्यम तरुण सहकारी मित्रांनो, सुरुवातीलाच मी आदरणीय बाळाराम पाटील साहेबांना मनापासून या निमित्ताने शुभेच्छा देतो.
फुले,
परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना वंदन करून आज आपले सगळ्यांचे आवडते कार्यकर्ते म्हणा, आमदार म्हणा, मित्र म्हणा, सन्माननीय बाळाराम पाटील यांचा सत्कार आपल्या सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी आयोजित करण्यात आला. या सत्कार सोहळ्याला उपस्थित होते सचिन भाऊ आहिर, संजोग वाघेरे, शिवसेना नेते बबनदादा पाटील, जयंत म्हात्रे माजी नगराध्यक्ष, सुदाम पाटील जिल्हाध्यक्ष काँग्रेस पनवेल, काशीनाथजी पाटील माजी सभापती, कॅप्टन कलावत प्रदेश उपाध्यक्ष काँग्रेस, गणेश कडू. फायनलच अजून काही झालेलं नाही. आता शेकाप आता मध्ये जयंत पाटलांना आम्ही विधानसभेची उमेदवारी दिली, आमच्या सगळ्यांच्या दुर्दैवानं जयंत पाटील पडले.
प्रीतमदादा म्हात्रे यांचं आपण स्वागत करावं. या किरण स्पॅगेटी सोसायटी सेक्टर 15, शिवाजी पाटील, हाके, कदम, बेलकुडे, गुले, त्याचबरोबर कोपरा ग्रामस्थ कांदा कॉलनीचे महानगर जिल्हा उपाध्यक्ष माननीय वतीनं सन्मानित करतील. आणि बबन विश्वकर्मा या ठिकाणी पनवेलचे माजी उपनगराध्यक्ष सन्माननीय गणेश पाटील साहेब यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मंचावरील आता तळोजा विभाग बीएसपीचे अध्यक्ष सौभाग्यवती दीक्षा दिलीप जाधव यांच्याकडून सुद्धा बाळाराम पाटील साहेब यांना सन्मानित करण्यात येणार आहे. माननीय विरोधी पक्षनेते प्रीतमदादा म्हात्रे यांच्या वतीनं सुद्धा, यांच्या शुभ हस्ते सुद्धा बाळाराम पाटील साहेब यांचा सत्कार कुठे आहे? कळंबोली शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं सरस्वतीबाई काथारा त्यांचे सदस्य या ठिकाणी बाळाराम पाटील साहेब यांचा सत्कार मंडळ यांच्या वतीनं सुद्धा या ठिकाणी सत्कार केला जाणार आहे. बाळाराम पाटील साहेब, मी प्रिन्सिपल मॅडमना विनंती करतो की शेट्टी मॅडमना माझी विनंती आहे की कृपया आपण सत्कार त्या सगळ्यांचे.
आहे त्या स्वरूपात आणि उभारी देण्यासाठी.
या देशाच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्या प्रित्यर्थ खारघरमधील सामाजिक संस्था, महाविकास आघाडी आणि हितचिंतकांनी आयोजित केलेल्या सत्कार सोहळ्याला आवर्जून उपस्थित असलेले, खऱ्या अर्थानं मुंबईच्या महापौर पदाला ज्यांनी गरिमा प्राप्त करून दिला ते राज्यसभा सदस्य, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आदरणीय चंद्रकांतजी हंडोरे साहेब या ठिकाणी आपल्याशी संवाद साधून पुढच्या कार्यक्रमासाठी प्रयाण करते झालेले सचिन भाऊ, संजोगजी असेल, या ठिकाणची विद्यार्थिनी असेल, महिला असतील, तरुण बेरोजगार युवक असेल, अगदी अल्प अंशानं असलेला शेतकरी असेल, या साऱ्यांचे प्रश्न डोळसपणानं सोडवण्याच्या दृष्टीनं भविष्याच्या कालखंडामध्ये निश्चितपणानं निवडणूक विधानसभेची असो, निवडणूक महापालिकेची असो, निवडणूक पंचायत समिती झेडपीची असो, महाविकास आघाडी आणि सहकारी सामाजिक संस्थांना पाठबळ दिल्याशिवाय राहणार नाही. त्या दृष्टीनं आजचा सत्कार हा माझ्या दृष्टीनं एक मोठी प्रेरणा आहे, मोठी ऊर्जा आहे. विशेषतः खारघर सारख्या नगरामध्ये या ठिकाणी विविध सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी येतात आणि सन्मान करतात, विविध धार्मिक प्रतिनिधी येतात आणि सन्मान करतात. देशाच्या रक्षणासाठी आपलं आयुष्य पणाला लावणारे माजी सैनिक या ठिकाणी येऊन सन्मानित करतात, तेव्हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा ऊर भरून येतो आणि आपल्या प्रती असणारी माझी बांधिलकी जपण्याच्या दृष्टीनं जी शिकवण मला माझे वडील दत्तूशेठ पाटील यांनी दिली, माझे नेते माननीय विवेकानंद पाटील साहेब यांनी दिली, ती भूमिका, ते धोरण निश्चितपणानं आपल्याला मुद्दाम सांगू इच्छितो की या ठिकाणी विवेकानंद पाटील साहेबांनी पुढाकार घेऊन तालुका पनवेल उरण महाविकास आघाडीची स्थापना केली. बबनदादा पाटील असतील, आरसी घरत असतील, सुदाम पाटील असतील, ही सारी मंडळी त्याच्यामध्ये कार्यरत आहे. कलावत साहेबांसारखा सहकारी आहे, ही सारी आहेत. राष्ट्रवादीची सतीश पाटलांसारखे सहकारी असतील, दिवंगत प्रशांत पाटलासारखा सहकारी असेल, ही सारी मंडळी या ठिकाणी सातत्यानं कार्यरत आहे. मला निश्चितपणानं धनगर समाजाच्या बांधवांनी जी उबदार घोंगडी खांद्यावर ठेवली त्याचीही उल्लेख या ठिकाणी करावासा वाटतो. या परिसरामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख शिरीष घरत आणि त्यांचे सहकारी आले, त्यांचंही मनापासून आभार व्यक्त करतो. या परिसरामध्ये अतिशय मोठ्या संख्येनं वारकरी संप्रदाय आहे, वारकरी सहकारी आहेत. काही महिन्यांपूर्वी, 3-4-5 महिन्यापूर्वी खारघरामध्ये साहेब अतिशय दृष्ट लागावी अशा पद्धतीचा राज्यव्यापी हरिनाम सप्ताह या मंडळीने आयोजित केलेला होता. त्याही मंडळींचे आशीर्वाद सातत्यानं आपल्या पाठी असतात. या साऱ्यांच्या ऋणामध्ये राहणं पसंत करून एक गोष्ट निश्चितपणानं की महाविकास आघाडी म्हणून हे सारे घटक आपल्या बरोबर आहेत. आपण ताकदीनं या साऱ्या निवडणुकींना सामोरं जाऊ आणि पुढच्या 5 वर्षामध्ये पनवेलचा विकास जो 15 वर्ष रखडलेला आहे, मागासलेला आहे, तो दामदुपटीनं भरून काढण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करू. हाच संकल्प या सत्काराच्या निमित्तानं करतो. पुनश्च एक वार सन्माननीय व्यासपीठाचं आणि उपस्थित साऱ्या सहकारी बंधू भगिनींचं मनापासून आभार व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय क्रांती.